कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या मंत्र्यांच्या यादीत माझं नाव आहे, असं उत्तर मंत्री नितेश राणेंनी पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना दिलं. पाहुयात काय म्हणाले मंत्री नितेश राणे.
अरे बाबा, गुरुवारी संध्याकाळी मी जेवण ठेवतोय. मग मुख- पहिलं माझं कार्ड मी मुख्यमंत्र्यांनाच देणार ना, ते पण माशाच्या शेपचं इन्व्हिटेशन कार्ड आहे माझं, कारण का मी त्या मत्स्य खात्याचा मंत्री आहे. आता माझ्या मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी तुला सांगून जाऊ का? हो, फार म्हणजे माझ्या हातात घेऊन मला हसले, फार मोठी तंबी. आता ते तू बातमी तू चालवतोय रे, ती सगळे ती सगळी बातमी तुम्ही चालवताय.
नागपुर हिंसा को लेकर
आम्ही मी लाडक्या याद्यामधला एक आहे. मुख्यमंत्रीची एक लाडकी मंत्र्यांची यादी आहे, त्याच्यामध्ये नितेश राणेचं नाव आहे, त्याची तू चिंता करू नको. मा- अरे थांब ना बाबा हिंदीवाले. मला म्हणणं आहे, तुम्ही आमच्या माझे मुख्यमंत्री माझ्यावर काय बोलते याची चिंता तुम्ही करू नका. तुझ्या घरात मी डोकवतो काय? तुझा संपादक तुला सकाळी तंबी देऊन बोटायला मी बोललो काय तुला काय? मग नितेश राणे आतापर्यंत का बोलला नाही? यासाठी आलेलाच नाही तू माझ्या कॅबिनमध्ये आतापर्यंत, कारण का तुझ्या संपादकाने तुला तंबी दिली. हे सांग पहिलं. माझ्या तोंडी माझ्या तोंडी कोणी लागू नये, मी त्याच्यातला दुसरा मंत्र्यांसारखा नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.